कापूस पीक लागवडीपासून तर 45 दिवसानंतर कापसाच्या झाडाला पाती लागण्यास सुरुवात होते आणि या पातीपासून पुढं एक पूर्ण फळाची सायकल, म्हणजे सेटिंग टू हार्वेस्टिंग, फुलधारणेपासून तर परिपक्वतेची अवस्था, काढणीचं अवस्था कशी होते ते तुम्हाला या फोटोमध्ये दाखवलेलं आहे. बारीकशी कळी लागते, त्याच्यापासून छोटी पाती तयार होते, पातीपासून फुलं तयार होतात, फुलापासून <clears throat> बोंड तयार होतं. बोंडाची अवस्था <clears throat> परिपक्वमध्ये होत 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 लहानापासून मोठी होते, मोठीपासून परिपक्व होते आणि त्यामध्ये कापूस हा तयार होत असतो. कापूस त्या बोंडामध्ये तयार झाल्यानंतर ते बोंड पूर्णतः वाळते आणि वाळल्यानंतर त्याच्यामधून नरम असं कापूस फुलत असतो मित्रांनो. आणि कापूस फुलल्यानंतर शेतकरी बांधव त्या कापसाला त्या पातीमधून, त्या बोंडामधून काढून घेत असतो आणि ते बाजारामध्ये विक्रीसाठी नेत असतात. त्यानंतर त्या बोंडाचं काय होतं तर तुम्हाला शेवटची अवस्था दिसत आहे. कापूस ओढल्यानंतर ती रिकामी बोंड असते आणि ते बोंड कुठल्याही <clears throat> कामाचं नसते, शेवटी झाडालाच राहतात. आणि ज्यावेळेस कापसाचं झाड कापणी होते, तोडणी कापणी होते, त्यावेळेस त्या बोंडाचंही <clears throat> शेवटी जाळण्यासाठी किंवा काही रोटरमध्ये त्याला बारीक करून <clears throat> कुजवण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. तर अशा प्रकारे ही <clears throat> कापसाची पूर्ण सायकल आहे मित्रांनो. धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <clears throat> नमस्कार. Agro doctor या यूट्यूब चॅनलला नक्कीच तुम्ही लाईक करशाल, शेअर करशाल आणि सबस्क्राईब करशाल, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ चांगला मिळेल.